पंढरपूरमध्ये रयत क्रांती संघटनेचे कार्याध्यक्ष दीपक भोसले यांनी शेतीमालाला हमीभाव न मिळाल्याने 1 एकर दोडक्याची शेती उद्ध्वस्त केली. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणि वाढत्या खर्चामुळे आत्महत्येचा पर्याय समोर येत असल्याचा आरोप त्यांनी केला.
पंढरपूरच्या दीपक भोसले यांनी लाखो रुपये खर्चून केलेली 1 एकर दोडक्याची शेती दर न मिळाल्याने उद्ध्वस्त केली. जोरात आलेल्या पिकाला केवळ 30,000 रुपये उत्पन्न मिळाले, जे मजुरी, खत आणि कीटकनाशकांच्या खर्चापुढे तोकडे पडले. शेतीमालाला हमीभाव नसल्याने शेतकरी हतबल झाले असून मुलांचे शिक्षण आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह कठीण झाला आहे. रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून भोसले यांनी महायुती सरकारला शेतकऱ्यांच्या मागे उभे राहण्याची मागणी केली. शेतीच्या वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याचा त्यांनी आक्रोश व्यक्त केला.
विनंती आहे की मी 1 एकर दोडका लावला होता, कारण ऊस गेल्यानंतर ऊसाचे पैसे कारखानदार देत नाहीत. डाळिंब लावलं तेल्यांना जातोय, द्राक्षी लावले दावण्या येतोय, मग शेतकऱ्यांना करायचं काय? तर हे मी तरकारी पीक म्हणून 1 एकर दोडका लावला. अक्षरशः ह्याचा खर्च 1 लाख रुपये झालाय. हे फाउंडेशन पाक पडलं माझं. आज फाउंडेशन उभा करायला 1 लाख रुपये खर्च आला. ह्याचा औषधाचा, ब्याचा, रोजगाराचा खर्च जवळजवळ एक 50-60 रुपये हजार, 50-60 हजार आलाय. आज मला उत्पन्न एवढं मी चांगलं पीक आणलंय, परंतु ह्या दोडक्याला 4 रुपये 5 रुपये दर नाही. अक्षरशः 2 महिने झालं, आता दर वाढल, उद्या दर वाढल, परंतु दर काय वाढला नाही. माझं एवढी वाईट आवाज झाली आहे की माझ्या सरकारला विनंती आहे माझी की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहा. शेतकरी हा शेतीमध्ये प्रामाणिक काम करतोय, परंतु त्या शेतीमालाला जर भाव नाही मिळाला तर अशी अवस्था होते, शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहत नाही.